डोंबिवली रेल्वे स्थानकात फलाट रुळाच्या मध्ये अडकलेली महिला प्रवाशांच्या सतर्कतेमुळे बचावली आहे. लोकलमध्ये गर्दीतून चढताना मानसी कीर वयवर्षे चोवीस यांचा लोकल दरवाजाच्या मधील आधारदांडा हातामधून सटकला आणि त्या पाय घसरल्याने फलाटावरून मधल्या पोकळीतून थेट रुळाच्या दिशेने पडल्या. डोंबिवली रेल्वे स्थानकात तुफान गर्दीच्या वेळेत फलाट क्रमांक पाचवर मुंबईकडे जाणाऱ्या एका अतिजलद लोकलमध्ये चढताना सोमवारी एक महिला प्रवासी लोकल दरवाजाचा लोखंडी आधार दांड्यावरील हात सटकल्यानं आणि पाय घसरल्यानं फलाट आणि रेल्वे रुळाच्या मध्यभागात जाऊन पडले. तत्काळ प्रवाशांनी आरडाओरडा केला. मोटरमनला लोकल थांबवून ठेवण्याची विनंती केली. ओरडा पाहून रेल्वे कर्मचारी, सुरक्षा जवान, लोहमार्ग पोलीस घटनास्थळी आले. त्यांनी प्रवाशांच्या मदतीने सुरक्षितपणे महिलेला बाहेर काढले. डोंबिवली रेल्वे स्थानकातील फलाट क्रमांक पाचवर पंधरा ते वीस मिनिटे या घटनेने गलका उडाला होता. सोमवारी कामावर जाण्याचा पहिला दिवस, त्यामुळे फलाटवर नेहमीप्रमाणे तुफान गर्दी होते. प्रत्येकाची गर्दीला न जुमानता वेळेत कार्यालयात पोहोचण्याची धडपड होते. कल्याणहून सीएसएमटीकडे निघालेली सकाळी आठ वाजून पन्नास मिनिटांची पंधरा डब्यांची अतिजलद लोकल डोंबिवली रेल्वे स्थानकात आली. या लोकलमध्ये गर्दीतून चढताना मानसी कीर वयवर्षी चोवीस यांचा लोकल दरवाजाच्या मधील आधार दांडामधून हात सटकला आणि त्या पाय घसरल्याने फलाटवरून मधल्या पोकळीतून थेट रुळाच्या दिशेने पडल्या. फलाट पायदान आणि रेल्वे रोळ या पोकळीत महिला अडकल्याचा ओरडा प्रवाशांनी केल्यानंतर ही माहिती रेल्वे सुरक्षा जवान आणि मोटरमनला देण्यात आली. लोकल काही वेळ थांबवून ठेवण्यात आले. महिलेला अडकल्याचे पाहून महिला प्रवासी घाबरल्या आणि तिच्या बचावासाठी पुढे सरसावल्या. महिला अडकलेल्या डब्यातील महिला प्रवासी तातडीने डब्यातील भार कमी करण्यासाठी फलाटवर उतरवण्यात आल्या. भार कमी झाल्यानंतर डोंबिवलीतील रेल्वे स्थानकाचे उपस्थानक अधिकारी अनिमेश कुमार, रेल्वे सुरक्षा बळाचे भावना सिंग, लोहमार्ग हवालदार गायखे, पॉइंटमन मिथुन गायकवाड, प्रभाकर ठाकरे आणि प्रवासी कार्तिक सिंग आणि इतर प्रवाशांनी कौशल्याने त्या महिलेला कोणतीही इजा होणार नाही अशा पद्धतीने फलाट आणि रुळाच्या मार्गिकेतून बाहेर काढले. या महिलेला थोडे खरचटले होते. महिला पोकळीतून बाहेर काढल्यानंतर मग लोकल सीएसएमटीकडे रवाना झाले. तोपर्यंत कल्याण ते ठाकुर्लीच्या दिशेने अतिजलद लोकल रांगेत उभ्या होत्या. रखडलेली लोकल सुटल्यावर मग पाठोपाठ जलद लोकल स्थानकात दाखल झाल्या. त्या महिला प्रवाशाला उपस्थितांनी धीर दिला. तिच्या कुटुंबियांना ही माहिती देण्यात आली. महिला सुस्थितीत असल्याची खात्री पटल्यानंतर तिला रेल्वे सुरक्षा जवानांनी तिच्या घरी पोहोचवण्याची व्यवस्था केली. तिला रुग्णालयात नेण्याची व्यवस्था रेल्वे जवानांनी केली होती, परंतु तिने आपण सुस्थितीत असल्याचं सांगितलं. डोंबिवली रेल्वे स्थानकातील फलाट क्रमांकावरून जाणाऱ्या लोकल का रखडल्या आहेत याची माहिती काही वेळ प्रवाशांना न समजल्यानं प्रवाशांनी कुरबुर सुरू केली होती. नंतर एक महिला रेल्वे मार्गात पडल्यानं लोकल उशिरा धावत असल्याचं नंतर जाहीर झालं. प्रवाशांच्या तत्परतेमुळे आणि रेल्वे कर्मचाऱ्यांनी वेळीच हालचाली केल्यानं एक मोठा अनर्थ टळला.